आपल्या सोबत शर्मिला ताई आहेत. ताई, आता raj thackeray मंचावरती आलेले आहेत, काय सांगाल आजचा हा मोर्चा? raj thackeray म्हणाले होते की दिल्लीला ही आग गेली पाहिजे, काय वाटतंय?
मला असं वाटतं आता तुमची जबाबदारी आहे की आजचा विषय बंद करू नका. निवडणूक आयोग कसा घपला करतोय, लोकसभा टू विधानसभा 85 लाख मतं कशी वाढली आहेत, हे जबाबदारी तुमची पण आहे, आमची पण आहे. आपण हातात हात घालून काम करूया आणि हे जे फ्रॉड मतदार आहेत त्यांना बाजूला काढूया.
आज राज ठाकरेंनी स्वतः लोकलने प्रवास केलेला आहे. खरं तर ते म्हणाले की ह्याच्या आधी सुद्धा त्यांनी केलाय, पण आजचा प्रवास होता एका कार्यकर्त्याने, चाहत्याने त्यांच्याकडनं तिकिटावर सही सुद्धा घेतली आहे. तर अनेक वर्षांनी हा खरं तर लोकलचा प्रवास लोकांसाठी झालेला आहे.
चांगलं आहे ना. मला असं वाटतं की लोक आमच्या बरोबरच आहेत. जसं साहेब बोलतात की मतं आम्हाला मिळतातच आहेत, पण जर असं तुम्ही टेक्नॉलॉजी वापरत असाल तर कोणी निवडणूक जिंकू शकत नाही.
ताई, खरं तर बरेचदा असं होतंय की जेव्हा जेव्हा आयोगाला प्रश्न विचारला जातो तेव्हा तेव्हा महायुतीचे सरकारमधले नेते बोलतात, अशी टीका नेहमी होते. काय वाटतं यावर? कारण पप्पू अशी सुद्धा एक उपमा दिली जाते.
मला असं वाटतं की जर बीजेपीच त्यांचा उत्तर देणार असेल तर बीजेपीनी त्यांचा पक्षाचा बोर्ड निवडणूक आयोगाच्या ऑफिसला जाऊन चिकटवावा, कारण आम्ही निवडणूक आयोगाबद्दल बोलतोय, बीजेपी बद्दल बोलत नाही आहोत. पण त्यांचं जर हे स्पोक्सपर्सन होणार असतील तर त्यांचा पक्षाचा बोर्ड त्यांनी निवडणूक आयोगाच्या ऑफिसमध्ये ऑफिशियली चिकटवून टाकावा.
खरं तर आज इकडे हा सत्याचा मोर्चा होतोय, तर दुसरीकडे भाजप मूक मोर्चा सुद्धा काढतोय.
पण मला तेच म्हणायचं आहे की हा सत्याचा मोर्चा आहे. तुम्हाला पण निवडणूक नीट व्हावी अशी इच्छा आहे ना तुम्हाला पण? कारण हसन मुश्रीफ पण बोलले की जर निवडणूक यादीमध्ये घोळ असेल तर दुबार मतदार बाजूला काढले पाहिजेत. ते आता मंत्री आहेत, जर ते असं बोलतात तर माझा त्यांना पाठिंबा आहे.
ताई, खरं तर महानगरपालिकेची ही इमारत आहे, शेजारीच आहे आणि याच आगामी इलेक्शन होऊ घातलेले आहेत. काय वाटतंय ह्या मोर्चाचा इम्पॅक्ट कसा असेल?
हा जो भगवा आहे ना तो तिकडे लागेल.
ताई, काय वाटतंय आजचं?
आज हे सत्याचा मोर्चा आहे आणि सत्याची बाजू नक्की नागरिकांपर्यंत, मतदारांपर्यंत पोहोचेल असं चित्र समोर दिसतंय.
खरं तर ह्या सगळ्या गोष्टी सुरू असताना आता तरी निवडणूक आयोग ह्या सगळ्या जो याद्यांचा घोळ आहे तो पारदर्शी करेल का? सगळा कारभार पारदर्शी करेल का निवडणूक आयोग?
नाही केलं तर मग दुसरे पर्याय उपलब्ध आहेत, पण कुठेतरी दखल घ्यायलाच लागेल ना. इतकं मोठं जे मोर्चा आहे म्हणजे नागरिकांची जे भावना आहेत, जे रोष आहेत, त्याची दखल घ्यावीच लागेल निवडणूक आयोगाना. पुढे जाणार कसं नाही तर इलेक्शन सगळ्यांना पाहिजे ना, मग त्या निमित्त त्या दिशेने त्यांना पण विचार केलाच पाहिजे.
खरं तर मनसे हे नेहमी खळखटाक ऍक्शन मोडवर असते. आताचा हा मोर्चा आहे, raj thackeray म्हणाले होते की तो दणदणीत झाला पाहिजे आणि ही जी आग आहे मोर्चाची ती दिल्लीपर्यंत गेली पाहिजे. मागे खरं तर जनसमुदाय आहे, काय वाटतंय दिल्लीपर्यंत ही आग पोहोचेल?
नक्की पोचली पण असेल, ती आग सगळ्यांपर्यंत पोचली आहे.
पोचले म्हणून तर मूक मोर्चा चालू आहे. ती ऑलरेडी पोचले म्हणून तर मूक मोर्चा काढायला लागतोय.
मनसेचं नेहमी खळखटाक ऍक्शन मोडवर असते.
या मोर्चानंतर परत एकदा इलेक्शन होईपर्यंत मनसे खळखटाक दिसेल का?
मला असं वाटतं की तुम्ही जर आमच्या बरोबर राहिलात आणि सत्य उघडकीस आणलं तर आम्हाला ते करायची गरज पडणार नाही.
पण जे रोष आहे ते दिल्लीपर्यंत पोहोचलेला आहे आणि त्यामुळे त्यांना ते मूक मोर्चा करायची वेळ आलेली आहे.
खरं तर केंद्रामध्ये राहुल गांधी सुद्धा लढता आहेत या मुद्द्यावरून, तसंच राज्यात उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि महाविकास आघाडीचे सगळे जे घटक पक्ष आहेत ते सुद्धा येत आहेत. काय वाटतं या मोर्चानंतर हे सगळे जे घोळ आहेत याद्यांमधले ते बाहेर आल्यानंतर सुद्धा काही याचा सकारात्मक परिणाम होईल का?
मला असं वाटतं आदरणीय राजसाहेबांनी किती वर्षापूर्वी सांगितलं होतं की सगळ्या जे पक्ष आहेत त्यांनी एकत्र येऊन या विषयावरती पुढे बोललं पाहिजे. आज ती वेळ आलेली आहे आणि जे सत्ताधारी पक्ष आहे त्यांच्यामध्ये पण लोक आहेत ज्यांची ही भावना आहे. मला वाटतंय त्याचा परिणाम आपल्याला समोर दिसेल.
ताई, राज ठाकरेंसोबत नेहमीच मोठा जनसमुदाय आपल्याला पाहायला मिळतो. एक राजकारणी नाही तर एक जनमानसात त्यांची एक वेगळी इमेज सुद्धा आहे आणि त्यावरून काय वाटतं?
आता बस, आता त्यांचं बोलणं ऐका.
खरं तर sharmila thackeray आणि शालिनी ठाकरे आपल्या सोबत होत्या. खरं तर हा सत्याचा मोर्चा आहे आणि हा जो भगवा आहे तो या महानगरपालिकेवर फडकताना दिसेल असंच वक्तव्य sharmila thackeray यांनी केलेलं आहे. इथे समोर जर आपण बघितलं तर व्यासपीठ आहे आणि या व्यासपीठावरती मनसे अध्यक्ष raj thackeray आपल्याला दिसत आहेत, वरुण सरदेसाई आहेत, आदित्य ठाकरे आहेत, शरद पवार आहेत. हे सगळे जे वरिष्ठ नेते आहेत ते मोठ्या प्रमाणावरती दिसत आहेत आपल्याला. आपल्यासोबत राजन विचारे सर आहेत. सर, हा जो मोर्चा आहे आज सगळे नेते वरती दिसत आहेत, काय वाटतंय?
मला वाटतं खऱ्या अर्थाने तुम्ही जर बघितलं आज महाराष्ट्रातले सर्व प्रमुख पक्ष या ठिकाणी एकत्र या वोट चोरीच्या बद्दल रस्त्यावरती आलेले आहेत आणि मला तर नक्की खात्री आहे की या सत्ताधाऱ्यांना नक्कीच या ठिकाणी लोक रस्त्यावरती उतरून त्यांचा हे करेल.
सर, खरं तर आज सगळेच वरिष्ठ नेते मान्यवर व्यासपीठावर दिसत आहेत. आजच्या मोर्चाची जी झळ आहे ती दिल्लीपर्यंत बसू दे असं raj thackeray म्हणाले होते. काय वाटतंय, जनसमुदाय बघून दिल्लीपर्यंत पोहोचली आहे झळ?
मला वाटतं दिल्लीनी दखल त्याची घेतलीच पाहिजे, कारण आज महाराष्ट्र ह्या दिशा देणारा एक हे आहे आणि महाराष्ट्रातून जी आंदोलन होतात त्या ठिकाणी सक्सेसफुल होतात. तुम्हाला माहिती असेल हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये त्यावेळेस सुद्धा मनसे आणि शिवसेना त्यावेळेला जेव्हा मोर्चा निघाला आणि त्यावेळेला जी परिस्थिती निर्माण झाली होती आणि त्याची दखल त्यांना नक्कीच घ्यावी लागली.
आज खरं तर भाजपचा सुद्धा मूक मोर्चा एका ठिकाणी सुरू आहे.
त्यांचा मूक मोर्चा म्हणजे बरोबर आहे, कारण त्यांना आता तोंडाला पट्टीच लावावं लागेल, कारण या 13 वर्षामध्ये बघितलं असेल छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक त्या ठिकाणी 2018 साली भूमिपूजन केलं, परंतु बीजेपीचं कार्यालय 8 दिवसामध्ये त्या ठिकाणी हे झालं. म्हणून आज कशा पद्धतीने आज या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान त्या ठिकाणी करतायत, मला वाटते जनता उघड्या डोळ्याने बघते, नक्की त्यांना धडा शिकवेल.
तर अशा पद्धतीनं जे सगळे नेते आहेत त्यांचंही म्हणणं तेच आहे की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांमध्ये, मुंबई महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये ही जी ताकद आहे ती मोठ्या प्रमाणावरती दिसेल. आणि हे जे सगळं आहे ते खरं तर इथे अमित ठाकरे सुद्धा आता आलेले आहेत. अमित ठाकरे सुद्धा इथे उपस्थित आहेत. आदित्य ठाकरे समोर मंचावरती व्यासपीठावरती बसलेले आहेत. इकडे शिवसेना असेल, मनसे असेल, सगळ्या नेत्यांची भेट घेण्यासाठी अमित ठाकरे जे आहेत ते इथं उपस्थित आहेत. आणि ही जी अलोट गर्दी आहे, सगळे कार्यकर्ते असतील, सर्वसामान्य मुंबईकर असतील, हे मोठ्या प्रमाणावरती इथं दिसत आहेत.
जो ग्रामीण भाग आहे त्यांनी घेतला, त्याच्यामध्ये 9,500 मतदार यादी बोगस आहे. 9,500, त्यामध्ये शहर नाही, शहराचं मतदार संख्या 7 आहे, शहराचं त्यात नाही. 9,500 आहे. आम्ही हरकत घेतली, हरकत घेऊन सांगितलं की हे दुरुस्त झालं पाहिजे. आम्हाला तहसीलदारांनी उत्तर दिलं की कोणताही अधिकार आम्हाला नाही, हे दुरुस्त करण्याचा अधिकार नाही, लेखी उत्तर त्यांनी दिलेलं आहे. याचा अर्थ विधानसभेला जी निवडणूक मतदार यादी होती की कोणत्याही पुस्तीशिवाय स्थानिक स्वराज्य संस्थांना.